नमस्कार, या क्षणाची सर्वात मोठी बातमी. शरद पवारांची साथ सोडणं अजित पवारांना भोवलं. पत्नी सुनेत्रा पवारांसह सर्वच उमेदवारांचा पराभव. राजकीय वर्तुळात एकच खळबळ. अजित पवारांना सर्वात मोठा धक्का. सविस्तर माहितीसाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. दरम्यान लोकसभा निवडणुकीच्या मतमोजणीला सुरुवात झाली असून सुरुवातीलाच मोठी बातमी समोर आली आहे. कारण राष्ट्रवादीच्या शरद पवार गटानं दोन जागावर आघाडी घेतली आहे, तर दुसरीकडे बंडखोरी केलेल्या अजित पवार गटाला मात्र एकाही जागेवरती आतापर्यंत आघाडी घेता आलेली नाही. त्यामुळे अजित पवारांसाठी ही धोक्याची घंटा मानली जात आहे. खरं तर राष्ट्रवादीचे दोन गट निर्माण झाल्यापासून राष्ट्रवादीमध्ये नाव आणि पक्ष संघटनेसाठी संघर्ष सुरू आहे आणि या संघर्षातून या निवडणुका देखील पार पडल्या आहे. त्यामुळे या निवडणुकीच्या निकालाकडे संपूर्ण राज्यासह देशाचं लक्ष लागलं आहे. दरम्यान याच पार्श्वभूमीवरती बारामतीमधून राष्ट्रवादी शरद पवार गटाच्या उमेदवार सुप्रिया सुळे या आघाडीवरती आहे, तर शिरूर लोकसभा मतदारसंघातून अमोल कोल्हे हे आघाडीवरती आहे. मात्र दुसरीकडे राष्ट्रवादीच्या अजित पवार गटाचे सर्वच उमेदवार हे हे पिछाडीवरती आहेत. दरम्यान बारामतीमधून राष्ट्रवादी शरद पवार गटाचे उमेदवार सुप्रिया सुळे या आघाडीवरती आहेत, तर शिरूर लोकसभा मतदारसंघातून अमोल कोल्हे हे आघाडीवरती आहे. बारामतीमध्ये अटीतटीची निवडणूक झाली होती. पहिल्यांदाच पवार कुटुंबातील दोन सदस्य आमनेसामने आले होते. त्यामुळे या निवडणुकीच्या निकालाबाबत मोठी उत्सुकता निर्माण झाली होती. मात्र या निवडणुकीचे निकाल जाहीर होऊ लागले असतानाच अजित पवार गटासाठी धोक्याची घंटा मानली जात आहे. कारण आतापर्यंत झालेल्या फेरीमध्ये राष्ट्रवादीच्या शरद पवार गटाच्या उमेदवार सुप्रिया सुळेच विजय होताना दिसत आहे, तर दुसरीकडे राष्ट्रवादीच्या अजित पवार गटाच्या नेत्या सुनेत्रा पवार या पिछाडीवरती असल्याचं पाहायला मिळत आहे. सुप्रिया सुळे आणि सुनेत्रा पवार यांच्यामध्ये तब्बल सव्वीस हजारांच्या मताधिक्यांचा फरक असल्यानं निश्चितपणे या ठिकाणी सुप्रिया सुळेंचा विजय होणार अशी चर्चा बारामतीच्या राजकारणात सुरू आहे. मात्र या मतमोजणीच्या अंतिम फेरीत कोण विजय होणार, काय बदल होणार याकडे संपूर्ण राज्यासह देशाचं लक्ष लागलं आहे. परंतु शरद पवारांची साथ सोडणं अजित पवारांना मागात पडलं ही गोष्ट मात्र निश्चित मानली जात आहे. तर मित्रांनो, एकंदरीत संपूर्ण प्रकरण पाहता याबद्दल तुमचं काय मत आहे ते खाली कमेंटमध्ये नक्की सांगा.